नमस्कार मित्रांनो, सध्याचा लोकप्रिय कार्यक्रम म्हणजेच बिग बॉस सीझन फाईव्ह. या कार्यक्रमामध्ये ग्रँड फिनाले अवघ्या काही दिवसातच बाकी आहे. त्यामुळे कोण होणार बिग बॉसच्या मराठीचा विजेता याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. तसेच घरामध्ये एकूण सहा स्पर्धक आहेत. एक अभिजित सावंत, अंकिता वालावलकर, धनंजय पोवार, जान्हवी किल्लेकर, निक्की तांबोळी, सूरज चव्हाण. या सहा स्पर्धकापैकी कोणाला ट्रॉफी मिळणार यासाठी कालपासून वोटिंग यादी सुरू केली आहे. वोटिंग ट्रेंडिंग समोर आली आहे. त्यामध्ये सर्वात बॉटमला जान्हवी किल्लेकर दिसत आहे. जान्हवीला सर्वात कमी मत मिळाल्याने ती नंबर सहावरती आहे. तर पाचवरती निक्की तांबोळी, हिला जास्त वोटिंग नाही. तर चारवरती धनंजय पवार, तर तीन नंबरवर अंकिता वालावलकर आणि दोन नंबरवर अभिजित सावंत, तर एक नंबरवर राज्य कर्तृत्व स्पर्धक म्हणजेच सूरज चव्हाण आहे. मित्रांनो, पहिल्या आठवड्यापासून ते शेवटच्या आठवड्यापर्यंत सूरजला एक नंबरला धरून ठेवला आहे, कारण त्याला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून सूरजला घराघरातून वोटिंग मिळत आहे. तर मित्रांनो, या स्पर्धकापैकी ट्रॉफीसाठी सूरजच राहील असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉसमध्ये कोणाला सपोर्ट करता ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.